बघू शकता. तर आपण औषध का मारतोय त्याच्यावरती हे बघा, ही पांढरी माशी झाली आहे. ते छोटे छोटे आणि अशी दिसते.
पहिल्यापासून लाव, मी तुला सांग.
गोट्या चहा बनवला तू तर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एक आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आपण आलो आहोत आपल्या गावी जायगावला, म्हणजे मामाच्या गावाला. तर आता तिथे तुम्हाला दाखवतो काय प्रकारे आता मी काय काम करतोय. तर मामाकडे आल्यावर काम केलं नाही असं होऊ शकत नाही, त्यामुळे आता आम्ही चाललो आहे आपली मामाची जी कोबी आहे त्या कोबीला फवारणी करायची आहे, तिथे चाललो आहे. आणि बघू शकता चाललो आहे वावरामध्ये आणि हे घेऊन चाललो आहे आपलं काय बोलतो तुला ब्रॅकेट. तर बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असं हे व्ह्यू आहे. आणि ही बघू शकता मामाची त्यांची कोबी आहे, जिला की आज आपल्याला फवारायचं आहे. आपण नाही फवारणार आहे, मामा आणि ओमकारच फवारतील, पण आपण रेकॉर्ड करूया.
बघा मामा आणि गोटू काम करतात.
बघू शकता.
आता ते एक पाडत व्यक्ती मग मशीन भरून घेतो.
आणि चांगलंच मित्रांनो मेहनतीचं काम आहे. बघू शकता. तर आपण औषध का मारतोय त्याच्यावरती हे बघा, ही पांढरी माशी झाली आहे. हे आमच्या गोट्याची टेक्नॉलॉजी. हे दिसत नाही यार,
पांढरी माशी कसं काय दिसला? हात झाड हलवायचं उडताना दिस.
हे बघा, ते छोटे छोटे आणि अशी दिसते.
पहिल्यापासून लाव, मी तुला सांगतो काय सांगायचं. तुमच्या पिकावर जर अशी काय
बोलले आता काहीतरी, हा?
मैं नाही बोलूंगा.
हे सुद्धा टाकू शकता हा, लक्षात घे, याच्यात जास्त फेमस होशील.
ढवळ्या माशीचा खूप प्रादुर्भाव झालेला आहे. रॅकोल्टो कंपनीचं डिफायर मारतोय. हे कोबीला 15 दिवस त्याच्यासोबत असे स्पॉट जर आपल्या कोबी येत असतील तर आपण याला फुलेटोचा हात देऊ शकतो. टाटा कंपनीचा आहे. तर 15 दिवस तुम्हाला याचा रिझल्ट
गोट्या चहा बनवला तू तर
एक खोट मध्ये डायरेक्ट
डायरेक्ट गेलं, डायरेक्ट हॉस्पिटल का वरती.
झोपून घ्यायचं डायरेक्ट.
यानं एक औषध दिलं स्लोगन म्हणून, म्हणून इकून मारीत गेला तिकडून आळ्या मारेल.
काही पण म्हणावं, हे नाही होऊ शकत हा?
नाही नाही, हाया.
असं कसं होईल इतक्या फास्ट?
मग लगेच मारा.
एवढा नाही होऊ शकत मामा. हे तू आहे ना 5-7 असतं ते.
हे प्रॉब्लेम आहे तसंच होतं पहिले.
इकडे बघ गोटू. आता गोटू त्याचा पंप भरतोय.
तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला शहराकडचे झालं किंवा कुठे की खूप आपल्याला वाटतं सोपं आहे की लगेच आलो आणि त्याचा आपण भाव तोल करतो. आणि तेच मॉलमध्ये गेलं आपण किती महागाचे असू द्या, त्याच्यात एक रुपया कमी करायला बोलत नाही. पण हेच जर आपण शेतकऱ्याकडे भाजी बिजी घ्यायला गेलं तर तिकडे आपण लगेच भाव करायला बघतो. त्याच्या मागची मेहनत तुम्हाला दिसत नाही, किती मेहनत असते. त्यामुळे खूप कष्ट आहे. आणि त्यातल्या त्यात नंतर मित्रांनो, आपण ताटात आल्यावरती हात सुद्धा नाही पूर्ण, अर्धवट ठेवतो, नासधूस करतो. हे खूप चुकीचं आहे. या काही गोष्टी आपण सुधारवल्या पाहिजे. तर आताच रिफिल करून आले पूर्ण. तर अर्ध वावर झालं दोन पंपात, आता अजून अर्ध वावर होईल या दोन पंपांमध्ये होऊन जाईल माझ्या मते, बघूया. तर बघू शकता, आता एक वावर तर आपलं करून झालंय आणि आता दुसरं वावर बाकी आहे. आणि दुसऱ्या वावरात आता आपण आलोय सुद्धा करायला. बघू शकता, आधी आपण त्या बाजूला होतो, आता आपण पडताच्या वावरात आलोय. आणि ते माझ्या मागे बघू शकतात, मस्त एका शेतकऱ्याने सोलर पॅनल लावले. काय माहिती आता हे मोटरीसाठी असेल बहुतेक, कारण की बाजूलाच त्याची विहीर आहे, बघू शकता. आणि त्याच्या बाजूला हे सोलर पॅनल, तर काही आयडिया लावली. बघू शकता, बाजूला ही तांबुड्याची शेती आहे, टोमॅटो ती पण दाखवतो मी तुम्हाला. अजून टोमॅटो पिकले नाहीत. अशा प्रकारे आपलं हे पण वावर कंप्लीट झालंय. तर बागाचं, पडताचं, आणि आता आपल्याला ते जे नारळाचे झाड आहे त्याच्या त्या पलीकडे पण एक वावर आहे, ते पण करायचं आहे. चला, हे बघू शकता, हे आपल्या या बाजूला लेफ्ट साईडला टमाट्याची शेती आहे. आणि चांगल्या प्रकारे टमाटे आलेत, अजून थोडे मोठे व्हायचे, काही पिकायचे.
हा, मग ते आताशी पहिल्यांदा फळ धरले, त्यामुळे नाहीतर मग पिकलेले पण भेटले असते आपल्याला. अजून खुडा झाला नाही याचा वाटतं, पहिला खुडा झाला नाही असं वाटतं. तर अशा प्रकारे आपलं फवारून झालंय आणि सर्व आपल्या मामा आणि ओमकार त्या दोघांनी फवारलंय. बघा, तो थकलाय, असा चाललाय फास्ट पुढे. तर अशा प्रकारे आपलं फवारून झालंय. आता आपण घरच्या रस्त्याला लागलोय. घर काय लांब नाही आपलं. बरं. टोपी आपल्या टी शर्टशी मॅच होते. तर टोपी घातली कारण की खूप थंड हवा आहे आणि जास्त हवा डोक्यात गेली माझं डोकं दुखतं, त्यामुळे. टॉमी, टॉमी बघितलं असेल, याचे छोटे शॉर्ट्स टाकलेले आम्ही, तर तुम्ही याला बघितलं असेल. हा, आता बघू शकता अशा प्रकारे आता आपण आपल्या मळ्यातल्या शेतात आलोय आणि इथे बघू शकता ओमकार आणि मामा दोघं फवारतायत आता आणि आपण शूट करतोय फवारणी. आणि तिकडे आई, मामी ते सर्व नेंदू राहिले. तेवढं तरी बरं आहे की पाऊस नाही. बघू शकता कशा प्रकारे दोन दोन सऱ्या घेतोय ओमकार. तर बघू शकता कशा प्रकारे आजी खुरपते, निंदते. तुम्ही अशी काय?